I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior.
मित्रांनो, जी काही म्हाडाची लॉटरी जाहीर झालेली आहे त्या म्हाडाच्या लॉटरी संदर्भात आपण ज्या ज्या ठिकाणी साईट दिले आहेत प्रत्येक साईटला जाऊन व्हिजिट करतोय, तेथील लोकॅलिटी कशी आहे, तेथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, अनेक माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करत आहोत आणि आपण सुद्धा आमच्या व्हिडिओजना भरभरून प्रतिसाद देत आहात. मित्रांनो, आपले 1,40,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून आपले खरंच मनापासून आभार. आज आपण क्रमांक 454, 455, 456, 457 आणि 458 lokmanya nagar dadar या ठिकाणी आपण आज साईट व्हिजिट करणार आहोत आणि तेथील सॅम्पल फ्लॅट किंवा तेथील जे काही लोकॅलिटी आहे त्याच्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, मी सध्या आहे परळ हायवेवरती, परळ स्टेशन आहे. इकडे तुम्ही पाहिलं तर मागे परळ स्टेशन आहे आणि इकडे पाहिलं तर तुम्ही परळ बस डेपो आहे, जो ST stand आहे, तर त्या रोडलाच मी आहे. आता मी इथून जाईल आपल्या प्रकल्पाच्या ठिकाणी ज्याचं नाव आहे सुगी अथर्व हा प्रकल्प आहे. त्याच ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी अल्प उत्पन्न गटासाठी 31 घरे आणि MIG अर्थातच मध्यम उत्पन्न गटासाठी जवळजवळ 44 घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे एकूण या ठिकाणी अल्प आणि मध्यम या दोन गटासाठी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. चला तर आपण जातोय त्या प्रकल्पाच्या साईडला आणि पाहूया नेमकं या ठिकाणी तो प्रकल्प कुठे आहे आणि या प्रकल्पाचे सर्व डिटेल्स नेमकं कसे आहेत हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर
तत्पूर्वी मित्रांनो, आपण या प्रकल्पाबाबतची थोडक्यात माहिती पाहूया. येथील इमारत क्रमांक आहे 11, ज्या प्रकल्पाचं नाव आहे सुगी ग्रुप्स असं त्या बिल्डरांचं नाव आहे. स्वगृह कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, काकासाहेब गाडगीळ मार्ग, lokmanya nagar dadar पश्चिम, परेल, मुंबई 40025 असा या प्रकल्पाचा पत्ता आहे. आता या ठिकाणी मित्रांनो 5 वेगवेगळे संकेतांक असल्यामुळं प्रत्येक संकेतांक क्रमांकाची आपण वेगवेगळी माहिती पाहूया. सर्वप्रथम संकेत क्रमांक आहे 454, अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG उत्पन्न गटासाठी घरे आहेत, ज्याची वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे मित्रांनो 6 लाख ते 9 लाखाच्या दरम्यान आणि मासिक उत्पन्नाची मर्यादा आहे 50,001 ते 75,000च्या दरम्यान. आता या ठिकाणी पहा, एकूण उपलब्ध घरे आहेत 2. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 54.292 स्क्वेअर मीटर, अर्थातच 590 स्क्वेअर फीट असं त्याचा कार्पेट एरिया आहे. ही सगळी घरे 2 BHK आहेत असं सांगितलं जातं. किंमत आहे 1,56,36,957 आणि स्थिती पाहिली तर डिसेंबर 2024 अखेर या घरांची बांधकाम पूर्ण होण्याची शक्यता ऑलरेडी जाहिरातीमध्ये देण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो संकेत क्रमांक 455 अल्प उत्पन्न गटासाठी 6 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे 55.23 स्क्वेअर मीटर, अर्थातच 594 स्क्वेअर फीट. किंमत आहे 1,65,76,824 रुपये आणि स्थिती आहे ही सुद्धा स्थिती डिसेंबर 2024 अखेर ह्या घरांचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. यानंतर आहे मित्रांनो संकेत क्रमांक 456 अल्प उत्पन्न गटासाठी जवळजवळ 23 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 54.69 स्क्वेअर मीटर, अर्थातच 588 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 1,62,92,437 रुपये. यानंतर मित्रांनो संकेत क्रमांक आहे 457 मध्यम उत्पन्न गटासाठी या ठिकाणी 21 घरे उपलब्ध आहेत. लक्षात घ्या, मध्यम उत्पन्न गट अर्थात MIGसाठी एकूण 21 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो 79.26 स्क्वेअर मीटर, अर्थातच 852 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 2,32,08,583 रुपये. ह्या प्रकल्पाची अंतिम तारीख आहे मित्रांनो डिसेंबर 2024. यानंतर शेवटचा स्कीम कोड क्रमांक आहे 458 मध्यम उत्पन्न गटासाठी 23 घरे उपलब्ध आहेत. चटई क्षेत्रफळ मित्रांनो 69.27 स्क्वेअर मीटर, अर्थातच 745 स्क्वेअर फीट आणि किंमत आहे 2,06,00,763 रुपये. आता मित्रांनो तुम्ही जर या ठिकाणी व्हिजिट केली तर जे काही टिळक भवन आहे त्याच्या बाजूलाच तुम्हाला दोन इमारती दिसतील. पहिली इमारत दिसेल तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सुगी अथर्व सोसायटी आणि त्याच्या मागेच स्वगृह सोसायटीचं काम सुरू असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. आम्ही या ठिकाणी आतमध्ये जाऊन चौकशी केली, तिथे जो कोणी होते इन्चार्ज म्हणा त्यांच्याशी बोललोसुद्धा आणि तिथे प्रकल्प जो काही आहे तो प्रकल्प आम्ही पाहिला. त्या ठिकाणचं लोकॅलिटी तुम्हाला दाखवतो मी. मेन गेट आहे इथून आहे. सुगी ग्रुप असं त्या बिल्डराचं नाव आहे, ज्यांनी जे हे डेव्हलपर आहेत त्यांचं नाव आहे सुगी ग्रुप, ज्या कंपनीचं नाव आहे. आणि आतमध्ये चौकशी केल्यास सांगितलं की इथे सॅम्पल फ्लॅट सध्या उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे येथील सॅम्पल फ्लॅट आम्ही तुम्हाला दाखवू शकणार नाही आहे.
मित्रांनो, जसं मी सांगितलं होतं की तुम्हाला मी लोअर परळ किंवा lokmanya nagar dadar या ठिकाणी जो काही mhadaचा प्रकल्प आलेला आहे किंवा जी काही घरे उपलब्ध आलेली आहेत तेथे जाऊन मी साईट व्हिजिट करायला असं मी सांगितलं होतं. आणि तुम्हाला मी आता दाखवतो मित्रांनो, इथेच तो जो काही mhadaचा प्रकल्प आहे इथून आतमध्येच आपल्याला एंट्री भेटणार आहे. आणि ही जी इमारत दिसते या इमारतीच्या मागेच हा mhadaचा प्रकल्प बनवण्यात आलेला आहे किंवा या प्रकल्पामध्ये mhadaची काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर मी आता तुम्हाला घेऊन जातो या प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमकं ती सॅम्पल फ्लॅट किंवा लोकॅलिटी नेमकं कशी आहे ती. खरं तर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट पाहायला परवानगी नाही आहे, म्हणून आपण या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट दाखवू शकणार नाही आणि काम सुरू आहे त्याच्यामुळे इथे सिक्युरिटीची सुद्धा एक काळजी घेणं आवश्यक आहे. पण ते म्हणले की सॅम्पल फ्लॅट रेडी करत आहेत आणि लवकरच तो होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला हा सॅम्पल फ्लॅट बघण्यासाठी ओपन केला जाऊ शकतो. पण सध्या तरी मी तुम्हाला येथील सॅम्पल फ्लॅट दाखवू शकणार.
आता पाहूया मित्रांनो प्रकल्पापासूनचं अंतर काय आहे. प्रभादेवी रेल्वे स्टेशन अर्थातच परळ रेल्वे स्टेशन म्हटलं तरी हरकत नाही, तर ते स्टेशन आहे मित्रांनो 750 मीटर बाय रोड, म्हणजे 750 मीटर रोडनी अंतर आहे. आणि जर तुम्ही चालत गेलात तर प्रभादेवी रेल्वे स्टेशन हे फक्त 450 मीटर अंतरावरती आहे, म्हणजे अगदी स्टेशनच्या बाहेरच, अगदी स्टेशनला लागूनच ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. दादर रेल्वे स्टेशन आहे मित्रांनो 1.4 kilometre, Shivaji park 2.2 kilometre, Chhatrapati Shivaji Maharaj terminus 9 kilometre अंतरावरती आहे. हे सगळं अंदाजित अंतर आहे मित्रांनो, काही अंशी हे अंतर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा, मार्केट रेट काय आहे, येथील बाजारभाव काय आहे. तर सुगेधर्वचं आम्ही ऑनलाईन सर्च करण्याचा प्रयत्न केला पण तिथे कॉस्ट दाखवली नव्हती, म्हणजे प्राईज ऑन रिक्वेस्ट असे या ठिकाणी 1 BHK किंवा 2 BHKची प्राईस तिथे शो केलेली नाही ऑनलाईन. पण त्याच्यापासून आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे 500, 600, 700 मीटर अंतरावरती जे काही प्रकल्प आहेत किंवा 1 किलोमीटरच्या अंतरावरती जे काही प्रकल्प आहेत त्यांची जर माहिती घेतली तर साधारणतः जे काही 2 BHKची किंमत आहे ती साधारणतः 3 कोटीच्या आसपास, म्हणजे 2.5 ते 3 कोटीच्या दरम्यान वेगवेगळ्या एरियाची घरे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आली. जो काही mhadaचा एरिया आहे 700, 750, 800 कार्पेट एरिया आहे त्याचा जर विचार केला तर नक्कीच ही 2.5 कोटी म्हणजे 2.25 ते 2.5 कोटी, 3 कोटी, 3.25 कोटीपर्यंत ही घरे उपलब्ध असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणून ही किंमत म्हणजे फायनलाइज सांगता येत नाही, पण अंदाज धरला तर इथे 1.5 कोटीला mhadaचे घरे मिळत आहेत, म्हणजे 1 कोटी 60 लाखापर्यंत किंवा 64 लाखापर्यंत. आणि प्रायव्हेट किंमत पाहिली तर 2.25 2.5 कोटीच्या वर या ठिकाणी 2 BHKची किंमत दिसून येत आहे. वेगवेगळ्या प्रकल्पाची किंमत वेगवेगळी शो करत आहे.
मित्रांनो, खरं तर म्हाडाच्या लॉटरीच्या ज्या ज्या ठिकाणी आपण साईट व्हिजिट करतोय बहुतांश ठिकाणचे आपण सॅम्पल फ्लॅट पाहिलेले आहेत, पण जे काही खाजगी विकासकांची घरे आहेत त्या ठिकाणी अनेक ठिकाणी काम सुरू आहे, त्याच्यामुळे तेथील सॅम्पल फ्लॅट आपण पाहू शकणार नाही आहे. काही ठिकाणी घरे रेडी टू मूव्ह आहेत, तयार आहेत, पण त्या ठिकाणी लॉक लावले असल्यामुळं तेथील सॅम्पल फ्लॅटसुद्धा आम्हाला दाखवता येत नाही आहेत. आणि म्हणून जे काही खाजगी विकासकांची घरे आहेत जे म्हाडाच्या रिडेव्हलपमेंट अंडर ते मिळालेली आहेत त्या घरांना खरंच सॅम्पल फ्लॅट संदर्भात खूप इश्यू होत आहेत आणि म्हणून बहुतांश ठिकाणचे सॅम्पल फ्लॅट आम्ही दाखवू शकणार नाही आहे. पण जवळजवळ सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करण्याचा प्रयत्न मात्र नक्कीच करू आणि तेथील लोकॅलिटी असेल, कनेक्टिव्हिटी असेल, स्टेशन असेल, आजूबाजूचा परिसर असेल, या संदर्भात मात्र माहिती देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. म्हणून आज जे काही आपण दादरच्या लोकमान्य नगर या ठिकाणी आलेलो आहोत, येथील सॅम्पल फ्लॅट पाहताना नाही तुम्ही बघू शकता मागे ही जी इमारत आहे, येथूनच आतमध्ये तो रस्ता आहे आणि अतिशय चांगल्या प्राईम लोकेशनला ही घरे बनवण्यात आलेली आहेत. म्हणून आपण पुढच्या वेळेस नवीन ठिकाणी व्हिजिट करणार आहोत आणि नवीन ठिकाणच्या प्रकल्पाची माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.